सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगात आली आहे. या मतदारसंघात दिवसेंदिवस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद वाढताना दिसून येत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं यापूर्वीच शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. आता भारतीय कम्युनिस्ट पार्टीने देखील आपला पाठिंबा जाहीर केला आहे. देशातील धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भाकपनं इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन मतदान करण्याची भूमिका स्पष्ट केली आहे.
आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे. कारण देशात पंतप्रधानाने चव्वेचाळीस कायदामध्ये चाळीस कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे. धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.